प्रकरणातूनच तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली या भीतीपोटी एका एकोणीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली नांदेड शहराजवळच्या सुगाव येथे गुरुवारी ही घटना घडली या प्रकरणी लिमगाव पोलीस ठाण्यात मुलीसह सात जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय नितीन शिंदे असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आहे सुगाव येथील नितीन शिंदे या तरुणाचं ठुगाव येथील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं प्रेम प्रकरणाबाबत मुलीच्या घरच्यांना माहिती झाली मुलीच्या नातेवाईकांकडून तरुणाला धमक्या देण्यात आला अठरा मार्च रोजी मुलीच्या नातेवाईकांनी गावात येऊन नितीनला मारहाण करत घरापर्यंत आणले पुन्हा दुसऱ्या दिवशी मुलीच्या काकाने फोन करून नितीनला धमकीही दिली तुमची लायकी आहे का पाटलांची देशमुखासोबत सोयरपण करायची गावात येऊन बेइज्जत करतो चिरून टाकतो अशी धमकी मुलीच्या काकाने फोनवरून नितीनला दिली तेव्हा भीतीपोटी नितीन शिंदे या तरुणाने गुरुवारी गळफास घेऊन आत्महत्या केली मुलाच्या वडिलांच्या तक्रारीवरून मुलीसह ज्ञानदेव भोसले संतोष भोसले विक्रम भोसले अर्जुन भोसले नितीन भोसले संतोष भोसले यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे सर त्याचं प्रेम होतं दोन तीन वर्षापासून चार वर्षापासून जवळपास दोघाचा अतिप्रेम होतं मात्र त्याच्यामध्ये तिचे चुलते या काही इकडले आमच्या गावातले तिचे सोयरे याला करतं मायबाब राजी होते पोरगी राजी होती करायला आम्ही राजी होत्या आम्हाला म्हणून त्यानं मारलं दोनदा तीनदा तरी पण आम्ही त्या पोराला समजून चांगलं पोरल्यास चांगलं बा किंवा घरची आम्हाला देणा म्हणालेत तू कशाला उगत माग लागली समजा तरी पण ती म्हणणे आम्हाला करायचीच मी त्याचे जग ना नाही तर मी मरतो असं पोरीच्या लागल्या पोराला फोन येऊ लागले ती या शो मी राहत नाही म्हणत गेली मग ते ना दोन चार दिवसाखाली पाठीपासून मारीत घरा पसरवून आणलं जसे धिंड काढतात तसं मारीत त्याला घरा पसरवून आणलं ते मग त्याला म्हणले तू आम्ही पाटील तू देशमुख आहे आम्ही पाटील तू देशमुख असं म्हणू लागले देशमुख ते देशमुखात म्हणू लागले ते आणि तू पाटील अस तू आमची रास लागती काय गेलो शेताला गेले त्यांना साडेसात वाजता फाशी घेतली साडेसात पावणे आठला जसं मग इच्छा आहे की मग त्यानं घातलं घ्यायला मजबूर केलं तसं कोर्टानं त्याला फाशी देवा शिक्षा आणि पटाफट अरेस्ट करा अजून अरेस्ट झाले नाहीत ते आज तिसरा दिवस आहे कोणता एक मुलगा होता सर माझा आता आम्ही कसं त्याच्या विना जगतच नाही आम्हाला भीतीच करावं वाटालाय त्या निर्णय घेतलेलाच घ्यावा वाटालाय त्या लोकांना मजबूर करून त्याला ते निर्णय घ्यायला सोडला त्याच्या निर्णयापायी मलाही भीतीच निर्णय घेवा वाटालाय त्याला काय सजा देईल सरकार मी याचीच वाट बघत बसलेली आहे कशातून मी बचल मल्य करू कशातून बचल मी याच विनंतीच होतो चार वर्ष झालं त्याचे हात जोडू लागलो कोणता तरी निर्णय लावा म्हणू लागलो त्यानं आमची अवकात काढू लागले इजत मांडू लागले नाही दे ते धमक्या देऊ लागले त्याच्या धमक्या आम्ही घेऊन इगडून गेल्या लेकरांना आखरी निर्णय काय उचलला आम्हाला सांगायचं सा काही उरलंच सा नाही आता त्याला काय सजा देऊ शकता सरकारनं निर्णय घेवा आमची इच्छा आहे आमच्या लेकरानं केलं तसंच आईला बी तेच निर्णय येवावं त्याला तसंच ओवाव नी त्याला हो आजाद घुमू देऊ नये मनं आहे आमची समधी राख लागली आम्ही जगू शकत नाही आत्ताच मरायची इच्छा आहे आमचे हातपाय उठ नात आता आमची जन्माची काठी तेच होती आम्ही कोणाकडे बघून हिंडाव कसा जगाव कसा पाऊल उचलाव कुठं मराव कुठं वाचाव आम्ही पडले तर आम्हाला कोण उठेल अशी आमची परिस्थिती ते ना करून सोडली माय देव रे